नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत सचिन तेंडुलकर या विषयावर अत्यंत सुंदर निबंध माहिती मराठी. सचिन तेंडुलकर हे भारताचे एक महान क्रिकेटपटू आहेत. त्यांना क्रिकेटचा देव म्हणून ओळखले जाते. क्रिकेटच्या क्षेत्रात त्यांनी अनेक विक्रम प्रस्थापित केले आहेत आणि संपूर्ण जगात भारताचे नाव उज्ज्वल केले आहे. सचिन रमेश तेंडुलकर यांचा जन्म 24 एप्रिल 1973 रोजी मुंबई येथे झाला. त्यांचे वडील रमेश तेंडुलकर हे प्रसिद्ध साहित्यिक होते. सचिन यांना लहानपणापासूनच क्रिकेटची आवड होती. त्यांचे प्रशिक्षक रमाकांत आचरेकर यांनी त्यांच्या प्रतिभेला योग्य दिशा दिली. वयाच्या फक्त 16व्या वर्षी सचिनने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केले. 1989 साली पाकिस्तानविरुद्ध त्याने आपला पहिला सामना खेळला. सचिन तेंडुलकर हे तंत्रशुद्ध फलंदाज म्हणून ओळखले जातात. त्यांनी टेस्ट आणि एकदिवसीय दोन्ही प्रकारच्या क्रिकेटमध्ये असंख्य विक्रम केले आहेत. त्यांनी एकूण 200 टेस्ट सामने खेळले असून त्यात 15,921 धावा केल्या आहेत. तसेच 463 एकदिवसीय सामन्यात 18,426 धावा केल्या आहेत. सचिन हे एकदिवसीय क्रिकेटमध्ये 200 धावा करणारे पहिले फलंदाज ठरले. त्यांनी एकूण 100 आंतरराष्ट्रीय शतकं पूर्ण केली. हे एक अद्वितीय यश आहे. 2011 साली भारताने विश्वचषक जिंकला.
आणि सचिन तेंडुलकर यांचे दीर्घ स्वप्न पूर्ण झाले. त्यानंतर काही वर्षांनी त्यांनी क्रिकेटमधून निवृत्ती घेतली. निवृत्तीनंतरही ते विविध सामाजिक उपक्रमांमध्ये सक्रिय आहेत. त्यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान 2014 साली देण्यात आला. सचिन तेंडुलकर हे लाखो तरुणांचे प्रेरणास्थान आहेत. त्यांनी परिश्रम, शिस्त आणि प्रामाणिकपणाच्या जोरावर यश मिळवले. मैदानावरील त्यांची नम्रता आणि वर्तन हे त्यांच्या लोकप्रियतेचे खरे कारण आहे. त्यांचे जीवन म्हणजे मेहनत, चिकाटी, आत्मविश्वासाचे जिवंत उदाहरण आहे. उपसंहार. सचिन तेंडुलकर हे केवळ महान क्रिकेटपटूच नव्हे, तर एक आदर्श व्यक्तिमत्व आहे. त्यांचे योगदान केवळ क्रिकेटपुरते मर्यादित नसून त्यांनी देशाच्या मनात एक विशेष स्थान निर्माण केले आहे. त्यांच्याकडून आपण सर्वांनी खूप काही शिकण्यासारखे आहे. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी त्रिशा व्हिज्युअल लर्निंग चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.